हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे त्या घरातली पहिली. लग्नानंतर नवीन घरात पहिली रात्र. नवऱ्याचा हात हातात, मनात अनेक स्वप्न. पण त्या रात्री तिच्या कानात एक मृदू आवाज कुजबुजला, "श्रुती, माझं घर आहे हे." ती दचकली. नवरा शेजारी झोपलेला, खिडक्या बंद आणि घरात फक्त ते दोघंच. मग हा आवाज कुठून आला? श्रुतीचं आणि समीरचं लग्न 2 महिन्यांपूर्वी झालं होतं. दोघंही शिक्षित, समजूतदार आणि दिसायला छान जोडपं. समीर पुण्यातील एका मोठ्या बांधकाम कंपनीत इंजिनिअर होता. लग्नानंतर त्यांनी समीरच्या जुन्या घरात राहायला सुरुवात केली. शहराबाहेरचं शांत, दोन मजली घर. पहिल्याच दिवशी श्रुतीने घर व्यवस्थित साफ केलं. जुन्या फोटोंची चौकट, धूळ झटकताना तिच्या नजरेस एक फोटो पडला. एका सुंदर स्त्रीचा. डोळ्यात काहीतरी ओढ, ओठांवर हलकं हसू आणि गळ्यात तोच मंगळसूत्र जो आता श्रुतीच्या गळ्यात होता. ती फोटो समीरला दाखवते. तो थोडा थांबतो आणि म्हणतो, "ती माझी पहिली पत्नी नंदिता." श्रुती थोडी गप्प होते. तिला माहीत नव्हतं समीरचं आधी लग्न झालं होतं. समीरचं उत्तर संक्षिप्त होतं, पण त्याच्या आवाजात एक न बोललेला दुखरा सूर होता. ती गेली अपघातात. त्या रात्री श्रुतीला पहिल्यांदा कुजबुज ऐकू आली. ती बेडवर झोपलेली असताना कानाजवळ हलका आवाज, "श्रुती, माझ्या जागेवर झोपलीस?" ती घाबरून उठली. समीर बाजूला गाढ झोपलेला, खिडक्या बंद, पंखा हळू चालू, पण आवाज पुन्हा, अगदी स्पष्ट, "माझ्या जागेवर झोपलीस?" श्रुती थरथरली. ती दिवा लावते, घर तपासते, पण कुणीच नाही. पुढच्या दिवशी सकाळी तिने समीरला सांगितलं. तो हसून म्हणाला, "श्रुती, नवीन घर आहे. भीती वाटते थोडी, काही नाही, विसर." पण पुढच्या काही दिवसात ती कुजबूज रोज वाढत गेली. कधी बाथरूमच्या आरशातून आवाज यायचा, "माझ्या केसांचा ब्रश वापरू नकोस." कधी किचनमध्ये गॅसजवळ, "हा चहाचा कप माझा आहे." श्रुतीचं मन अस्वस्थ झालं. ती घाबरलेली राहू लागली. एके दिवशी श्रुतीने ठरवलं, ती सगळं नीट तपासेल. ती घराच्या वरच्या मजल्यावर गेली. तिथे एक बंद खोली होती. समीरने तिला सांगितलं होतं की ती स्टोअररूम आहे. श्रुतीने किल्ली शोधून ती खोली उघडली. आत नंदिताचे कपडे, परफ्यूम, डायरी आणि फोटोंनी भरलेलं खोलीचं वातावरण अजूनही जिवंत होतं, जणू ती अजूनही तिथेच आहे. श्रुतीने नंदिताची डायरी उघडली. त्यात लिहिलं होतं, समीर शांत आहे, पण आता तो मला बघत नाही. मला वाटतं मी त्याच्यासाठी ओझं बनले. मी त्याच्या आयुष्यातून नाहीशी झाल्यास तो मोकळा होईल. पुढचं पान कोरं होतं. त्या पानाच्या मागे थोडं फाटलेला रक्ताचा डाग होता. श्रुतीचं हृदय जोरात धडधडलं. तिने डायरी बंद केली आणि मागे वळली. दरवाजाजवळ नंदिताचा फोटो पडला होता. अगदी जणू कुणीतरी तो ठोठावून टाकला होता. त्या रात्री श्रुती समीरला विचारते, नंदिताच्या मृत्यूचं खरं कारण काय आहे? समीर शांत राहतो. शेवटी तो म्हणतो, ती गेली अपघातात. पाय घसरला, जिन्यावरून खाली पडली. श्रुतीच्या नजरेत शंका होती. कारण त्या जिन्याच्या टोकाला अजूनही रक्ताचे हलके डाग होते. ती विचार करते, इतक्या वर्षांनंतर ते का नाही गेले? एक रात्र, विजेचा आवाज, गडगडाट आणि पावसाचं थेंब थेंब वातावरण. श्रुती बेडवर बसलेली. समीर बाहेर गेला होता. तेव्हाच ती आवाज पुन्हा ऐकते. श्रुती, माझं घर सोड. ती धडधडत्या हृदयाने म्हणते, तू कोण आहेस? आवाज मृदू पण ठाम. मी नंदिता. हे घर अजूनही माझं आहे. तू त्याची पत्नी झालीस, पण माझं प्रेम अजून इथेच आहे. माझा मृत्यू अपघात नव्हता. श्रुतीचे डोळे पाणावले. ती थरथरत विचारते, मग खरं काय झालं? आवाज कुजबुजतो, त्यानेच ढकललं मला. श्रुती थिजली. क्षणभर तिला वाटलं जगच फिरलं. तिने लवकर फोन उचलला, समीरला कॉल केला, पण सिग्नल नव्हता. समीर घरी परततो, पूर्ण ओला. श्रुती थेट त्याच्याकडे बघते. तू तिला मारलंस का? समीर गप्प. पण त्याच्या डोळ्यांत अपराध दिसत होता. तो हळू आवाजात म्हणाला, ती मला सोडून जाणार होती. मी तिला थांबवलं. पण ती पाय घसरून पडली. मी काही केलं नाही. तेव्हा अचानक हॉलमधल्या आरशातून एक प्रकाशकिरण झळकतो. श्रुती आणि समीर दोघे तिकडे जातात. आरशात नंदिताचं प्रतिबिंब उभं होतं. ओले केस, पांढरा झगा आणि ओठांवर एक हसू. ती म्हणाली, तू काही केलं नाहीस, मग हा डाग? आरशात रक्ताचा थेंब झळकतो आणि समीर जोरात किंचाळतो. तो मागे हटतो, जिन्याजवळ जातो आणि त्याच जागेवरून खाली पडतो, अगदी जिथून नंदिता पडली होती.
काही दिवसांनी श्रुतीने ते घर विकलं. नवीन घरात जाण्यापूर्वी तिने एक गोष्ट केली. नंदिताचा फोटो एका मंदिरात ठेवला आणि म्हणाली, "तू आता मुक्त झालीस." त्या रात्री तिला शेवटचा आवाज ऐकू आला, "धन्यवाद श्रुती." त्या क्षणी एक मंद सुगंध घरभर पसरला, गुलाबाचा, जणू कुणीतरी शांततेत हसून गेलं होतं. प्रत्येक घरात काही कथा दडलेल्या असतात. काही आठवणी वाऱ्यासोबत हरवतात, पण काही प्रेम मृत्यूनंतरही घरात वावरत राहतात. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.